मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पॉवर टिलरसाठी शासनाकडून अनुदान मिळतं, 50%पर्यंत अनुदान त्या ठिकाणी मिळतं आणि या संदर्भात अनेक शेतकरी बांधवांनी महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्जसुद्धा केलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, ज्यांची निवड झालेली आहे, त्यांना त्यांच्या मोबाईलवरती SMS येण्यास सुरुवात झालेली आहे की 10 दिवसाच्या आतमध्ये पॉवर टिलरसाठी जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करून द्या. तर हे पॉवर टिलरसाठी जे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात तर ते कोणकोणते असतात, कशा पद्धतीनं डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. एवढंच नव्हे तर पॉवर टिलरसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो या संदर्भात देखील आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, पॉवर टिलरसाठी 50% अनुदान मिळतं आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या शेतकरी बांधवांनी 1,08,000 रुपयाचं पॉवर विडर मशीन आणलेलं आहे, म्हणजेच पॉवर टिलर मशीन आणलेलं आहे आणि या मशीनची किंमत 90,000 आहे. CST GST मिळून 1,08,000पर्यंत हे बिल झालेलं आहे. जर तुम्ही महाडीबीटी वेब पोर्टलवर पॉवर टिलर किंवा पॉवर विडर मशीनसाठी ऑनलाईन अर्ज केला तर या यंत्रासाठी 50% अनुदान शासनाकडून मिळू शकतं, म्हणजेच 50,000च्या वरती जास्त फायदा या ठिकाणी शेतकरी बांधवाचा होणार आहे. तर शासनाकडून या ठिकाणी तुम्हाला 50% सबसिडी मिळते, म्हणजेच 50% आर्थिक सहाय्य तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. तर यासाठी तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला आणि तुमची जर निवड झाली तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यासाठी डॉक्युमेंट्स अपलोड कसे करावे लागतात किंवा तुम्ही जर अर्ज केला नसेल तर पॉवर टिलर मशीनसाठी अर्ज कसा करावा या संदर्भात देखील आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पॉवर टिलर किंवा पॉवर विडर मशीनसाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात? ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट्स अपलोड करायला जातो त्यावेळेस तीनच ऑप्शन दाखवतात, परंतु त्या व्यतिरिक्त देखील शिल्लकचे डॉक्युमेंट्स आपल्याला PDF file तयार करून अपलोड करावे लागतात. जसं की बँक पासबुक असेल, डीलर सर्टिफिकेट असेल, हमीपत्र असेल, हमीपत्राचा नमुना या ठिकाणी आपण तुम्हाला उपलब्ध करून देऊ. त्यानंतर आधार कार्ड आणि बिल, म्हणजे तुम्ही जे परचेस केलेलं आहे त्या संदर्भातील पॉवर टिलर मशीनचं बिल त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. ही तर झाली कागदपत्रे. पॉवर टिलर मशीनसाठी ज्या शेतकरी बांधवांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्यांना 10 दिवसाच्या आतमध्ये महाडीबीटी पोर्टलवर ही कागदपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पॉवर टिलर मशीनसाठी अर्जच केले नाहीत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एक डेमो दाखवणार आहोत की कशा पद्धतीनं महाडीबीटी वेब पोर्टलवर पॉवर टिलर किंवा पॉवर विडर मशीनसाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येतो. तुमच्या कॉम्प्युटरमध्ये ब्राउझर ओपन करा, या ठिकाणी टाका महाडीबीटी फार्मर लॉग इन, एंटर करा. या अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा.
आता या ठिकाणी पेजला थोडं खाली स्क्रोल करा, सूचना वाचून घ्या, ओके या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी फार्मर ID टाकायचा आहे. माहीत नसेल तर या ठिकाणी तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा, म्हणजेच आधार क्रमांक टाकून त्या ठिकाणी तुम्हाला हा जो फार्मर ID आहे तो मिळवता येईल. तुमचा फार्मर ID या ठिकाणी टाका. OTP पाठवा या बटनावरती क्लिक करा. OTP यशस्वीरित्या शेतकरी ID link असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी OTP टाकून OTP तपासा या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यावर अशा पद्धतीने वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा या बटनावरती क्लिक करा. कृषी यांत्रिकीकरण या समोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करा. मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य निवडा. तपशिलामध्ये पॉवर टिलर हा पर्याय निवडा. त्यानंतर HP श्रेणीमध्ये किती HP पर्यंत पाहिजे तर ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. यंत्रसामग्रीमध्ये पॉवर टिलर ऑटोमॅटिक आलेला आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार या ठिकाणी पॉवर टिलर ऑटोमॅटिक आलेला आहे. मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही. पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. जतन करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही अर्ज जतन करू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला या ठिकाणी 23.60 एवढं शुल्क भरावं लागणार आहे. ते भरल्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो छाननी अंतर्गत अर्ज जाईल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला या पॉवर टिलरची निवड झाली, एक SMS तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल की 10 दिवसाच्या आतमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करा. तर आत्ता जी डॉक्युमेंट्स सांगितलेली आहे ती आपल्याला अपलोड करायची आहे. आता हे तर झालं पॉवर टिलर मशीनसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भातील माहिती. आता पॉवर टिलर जर तुम्हाला ही योजना लागली तर या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे ते आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चलन अपलोड DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या पर्यायावरती क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे 3 ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. वैयक्तिक कागदपत्रे या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर ज्या योजनेसाठी तुमची निवड झालेली आहे तर त्या योजनेसमोर दिसत असलेल्या कागदपत्रे अपलोड करा या बटनावरती क्लिक करा. आता कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. निवड करा या पर्यायावरती क्लिक करा. हे बघा, इथं जरी 3 पर्याय दिसत असले तर डॉक्युमेंट्स आपल्याला शिल्लक अपलोड करावे लागतात. आता बँक खाते पासबुक या पर्यायावरती क्लिक करा. चूज फाईल या पर्यायावरती क्लिक करा. 500 KB पेक्षा फाईल मोठी नसावी. पासबुक, आधार कार्ड, पंचायत समितीचं प्रमाणपत्र आणि बिल ही संपूर्ण फाईल एकत्र बनवून या ठिकाणी अपलोड करत आहोत.
ओपन या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी अपलोड करण्याचे पर्याय जरी 3 दिसत असले तरी कृषी साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी जी डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्वांची आपण एक PDF तयार केलेली आहे आणि ही PDF आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. यामध्ये bank passbook, Aadhaar card, power tiller मशीनचा लाभ घेतले नसल्याचे पंचायत समिती कृषी अधिकारी यांचे प्रमाणपत्र आणि पॉवर टिलरचं बिल आपण या ठिकाणी एकत्र केलेलं आहे PDFमध्ये आणि ही PDF या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे. परंतु लक्षात घ्या, PDFची साईज 500 KB पेक्षा जास्त नसावी. ओपन या पर्यायावरती क्लिक करा. हे बघा, कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड केले. या ठिकाणी कागदपत्र पहा या बटनावरती क्लिक करून तुम्ही कागदपत्र बघू शकता. या ठिकाणी बघा, सर्व कागदपत्राची ही जी PDF आहे ती यशस्वीरित्या अपलोड झालेली आहे. आता अशाच पद्धतीनं आपल्याला यंत्राचे दरपत्रक, आपल्याला कोटेशन या ठिकाणी अपलोड करायचं आहे, टेस्ट रिपोर्ट अपलोड करायचा आहे आणि तुमचे कागदपत्र व्यवस्थित अपलोड झाले का या संदर्भात तुम्ही या ठिकाणी कागदपत्रे पहा या पर्यायावरती क्लिक करून चेक करू शकता. तर या ठिकाणी टेस्ट रिपोर्ट आणि इतर कागदपत्र जे आहेत ते आपले अपलोड झालेले आहेत. आता वनपट्टाधारक लाभार्थी प्रमाणपत्रामध्ये हमीपत्र आणि डीलर सर्टिफिकेट आपण या ठिकाणी अपलोड करत आहोत. हे बघा, कागदपत्र यशस्वीरित्या अपलोड झाले. तर या ठिकाणी बँक पासबुक, वनपट्टाधारक लाभार्थीकरता प्रमाणपत्र, त्यामध्ये आपण हमीपत्र आणि डीलर सर्टिफिकेट अपलोड केलं. निवड अवजारे यंत्राचे दरपत्रकमध्ये आपण पॉवर टिलरचा टेस्ट रिपोर्ट अपलोड केला आणि बँक खातेमध्ये आपण इतर महत्त्वाची कागदपत्रे अपलोड केली आहेत. अशा पद्धतीनं ही सर्व कागदपत्रे आपण आता या ठिकाणी अपलोड केलेली आहेत. तुम्ही सबमिट करण्याच्या अगोदर कागदपत्रे पहा या पर्यायावरती क्लिक करून कागदपत्रे चेक करू शकता की कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करण्यात आलेली आहेत. जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तावेज सबमिट करू शकता. ओके या पर्यायावरती क्लिक करा. तर अशा पद्धतीनं तुमची देखील पॉवर टिलर योजनेसाठी निवड झाली. तर अशा पद्धतीने डॉक्युमेंट्स अपलोड करून द्या. अर्ज केल्यानंतर तर अर्ज करण्याची जी प्रोसेस आहे ती पण आपण या ठिकाणी समजून घेतलेली आहे.